दिल्लीपुढे झुकणार नाही, आजोबांच्या राष्ट्रवादीला तुतारी मिळताच युगेंद्र पवारांनी रणशिंग फुंकले. राजकारण कितीही झालं तरी कुटुंबात राजकारण येऊ न देणाऱ्या पवार कुटुंबियांमध्ये राष्ट्रवादीमध्ये फूट पडल्यानंतर कुटुंबात सुद्धा फूट पडली गेली आहे. उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी महाराष्ट्रवादी फोडून भाजपच्या मांडीला मांडी लावून बसण्याचा निर्णय घेतल्यानंतर आता राष्ट्रवादी पक्षाचे दोन शकलं झालेले आहेत. यानंतर राष्ट्रवादी शरद पवार गटाला नवीन नाव आणि चिन्ह मिळाल्यानंतर आता त्यांचा नातू शरद पवार यांच्या मदतीसाठी पुढे आला आहे. उपमुख्यमंत्री ajitpawar यांचे पुतणे युगेंद्र पवार यांनी शरद पवार यांना साथ देण्याचा निर्णय घेतलेला आहे. आता त्यांनी आज केलेल्या फेसबुक पोस्टने सुद्धा लक्ष वेधलं गेलं आहे. त्यामुळे युगेंद्र आता रोहित पवार यांच्यानंतर राजकारणामध्ये सक्रिय होण्यावर शिक्कामोर्तब केलेलं आहे. युगेंद्र पवार यांनी फे फेसबुक पोस्टमध्ये शरद पवार यांच्यासोबतचा फोटो शेअर करताना दिलेल्या कॅप्शनने लक्ष वेधलेलं आहे. त्यामध्ये त्यांनी दिल्लीपुढे न झुकण्याचा छत्रपती शिवरायांनी शिकवलेला स्वाभिमानी बाणा जपण्यासाठी आम्ही सज्ज आहोत, जय जिजाऊ जय शिवराय असा उल्लेख केला आहे. त्याचबरोबर त्यांनी पक्षाच्या नव्या चिन्हाचे स्वागत करणारी पोस्टसुद्धा शेअर केलेली आहे. त्यामुळे पुढील काही दिवसांमध्ये युगेंद्र पवार हे राष्ट्रवादी शरद पवार गटामध्ये सक्रिय होणार असल्याचं स्पष्ट झालेलं आहे. Bureau report, S B N Marathi, Pune.